श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, प्रत्येकजण स्वामींची उपासना करतो, सगळं काही करतो, परंतु बऱ्याचदा बऱ्याच लोकांना हा अनुभव येतो की कुठलीही उपासना केल्यानंतर त्या उपासनेनंतर त्रासच वाढतो किंवा खूप त्याच्यामध्ये अडथळे येतात आणि म्हणून देवधर्म त्यांना करावासा वाटत नाही. बऱ्याचदा आपण हे वाक्य ऐकतो बघा अनेक जणांकडून की देवाची उपासना सुरू केली की माझे त्रास जास्त वाढले, आता म्हणून मला देवधर्म करावासंच वाटत नाही. हे वाक्य अनेकदा आपण अनेक जणांकडनं ऐकतो, परंतु हे असं का होतं याचं कारण फार कमी लोकांना माहीत असतं. काय असेल बरं याचं कारण? माणूस साधारणपणे अडचणींमध्ये, संकटामध्ये असताना देवाची आठवण काढतो, तेव्हा तो जप, ध्यान, व्रत, सेवा सर्व काही सुरू करतो. पण आश्चर्य म्हणजे याच वेळी आयुष्यात इतक्या विचित्र घटना घडायला सुरुवात होते की घरात वादविवाद, गैरसमज वाढतात, शरीर अस्वस्थ होतं, कामांमध्ये अडथळे येतात, व्यवसायात अडचणी वाढतात आणि मग माणूस गोंधळाला सुरुवात होतो, निराश होतो आणि उपासना थांबवतो. उपासना थांबवतो इथेच त्याची पहिली चूक घडते. खरं तर उपासना सुरू होताच आपल्या आत वर्षानुवर्षे साठलेली नकारात्मक ऊर्जा ही अस्वस्थ व्हायला लागते. ही नकारात्मक शक्ती आपल्याला इतक्या सहज सोडून जात नाही, कारण ती आपल्या मनावर, शरीरावर आणि कर्मावर अगदी अशी घट्ट पकड ठेवून बसलेली असते. ती पटकन संपत नाही आणि जातही नाही. आता आध्यात्मिक साधना, मंत्रस्मरण किंवा जपतप यामध्ये इतकी ताकद असते की ही नकारात्मक शक्ती जी असते ती हळूहळू वितळायला लागते, बाहेर पडायला लागते, पण ती सहजपणे जात नाही. ती प्रतिकार करते, त्रास देते. याच काळात आपण अधिक सावध आणि धैर्यशील राहिलं पाहिजे. जेव्हा आपण हार न मानता उपासना चालू ठेवतो तेव्हा हे अंधाराचे थर गळून पडतात. मग आयुष्यात नवीन प्रकाश येतो, इच्छा पूर्ण व्हायला लागतात, पूर्वकर्माचा निचरा होतो, पुण्यसंचय सुरू होतो आणि हेच पुण्य संकटाच्या काळात आपल्याला आपली ढाल बनतं. त्यामुळे संकट आली, अडचणी वाढल्या तरी उपासना सोडू नका, कारण तीच खरी परीक्षा असते. आणि म्हणून श्री दत्तात्रय महाराज म्हणतात, एकदा माझ्या छायेखाली तुम्ही आलात की तुम्हाला भीती नाही आहे. आध्यात्मिक मार्ग हा काटेरी असतो, पण त्याच्यातून चाललात तर शेवटी फुलांचा सडा मिळतो. म्हणून संकट आली, अडचणी आली म्हणून उपासना करणं सोडू नकात, कारण उपासना केल्यानंतर दिवा कसा शेवटी प्रखर प्रज्वलित होतो की नाही, तसं तुमच्या शरीरामधली नकारात्मक शक्ती दूर जाताना ती प्रखर होत असते आणि म्हणून तिचं डोकं वर ती काढते. पण ह्याचा अर्थ असा नाही की उपासना सोडायची. उपासना सोडू नका, ती करत राहा आणि तुमच्यातली जी नकारात्मक शक्ती आहे ही दूर जाण्यास त्याच्याने मदत होईल. श्री स्वामी समर्थ.